अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुई जिल्हा परिषद मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाला असून या मतदारसंघात अनेक इच्छुक उमेदवारांची रीघ लागली आहे. पण महायुतीकडून युवा नेते सुहास राजमाने यांनी आज आपला अर्ज दाखल केला असून हातामध्ये कमळ घेण्याची शक्यता आहे. अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणाऱ्या या मतदारसंघात रुई, मानगाव, तिळोणी, साजनी, अतिग्रे, मुडशिंगी या गावाचा समावेश आहे. निवडणुकीची बिगुल वाजल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवारांनी उमेदवारीसाठी नेते मंडळींकडे पाठपुरावा केला होता. या मतदारसंघात महायुतीकडून प्रबळ समजले जाणारे युवा नेते सुहास राजमाने यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सुहास राजमाने हे भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मतदारसंघात मागील दोन वर्षांपासून मी कार्यरत असून त्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन, असा आत्मविश्वास सुहास राजमाने यांनी बोलताना व्यक्त केला. अर्ज भरण्याच्या प्रक्रियेवेळी भाजपचे कार्यकर्ते, रुई येथील राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख नेते मंडळी यासह मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामिडीया चोवीस साठी मनोज अधने, रुई.
तुम्ही जनस्वराज पक्ष सोडून भाजपमध्ये कसे दाखल झाला?
महायुती आहे.
प्रश्न विचारला, उत्तर द्या की तुम्ही.
मी सांगितलं की महायुती आहे म्हणून सांगितलं. रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून आज मी महायुती भाजपा वतीनं आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या उमेदवारी अर्ज दाखल करताना आदरणीय प्रकाशांना आवाडे, आदरणीय राहुलजी आवाडे, आदरणीय सुरेशजी हळवणकर साहेब, आदरणीय धैर्यशील मानेदादा, आदरणीय अमल महाडिक साहेब, आदरणीय आमदार अशोकराव माने साहेब, या सर्व सर्वांचा आशीर्वाद या माझ्या पाठीशी आहे. या सर्वांच्या बळावरती आणि कार्यकर्त्यांच्या या ताकदीवरती या निवडणुकीसाठी मी सामोरं जात आहे. खरंच मला वाटतं की या आता मी जे फिरलो, महिना दोन महिने जे फिरतोय मतदारसंघामध्ये, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि पाहिला तर शंभर टक्के विजयाची खात्री आहे. मी तुम्हाला सांगतो, या मला खात आशा आशा आहे की या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये रुई जिल्हा परिषद एक आदर्श जिल्हा परिषद मॉडेल बनवू अशी माझी एक ही आहे धारणा आहे.
रोहे मतदारसंघात तुम्ही कोणता अजेंडा घेऊन काम करणार?
नाही, एज्युकेशनचे विषय असू दे, शिक्षणाचे, महिलांच्या रोजगाराचे असू दे, ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या टेक्नॉलॉजी त्याची किती विविधमध्ये पुढच्या ॲडव्हान्समध्ये करता येईल त्या ह्याच्यातून आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना मी या मतदारसंघामध्ये परिपूर्ण आणि त्याचा मला अनुभव आहे. आदरणीय आमदार अशोकराव माने साहेबांच्याकडे काम करताना परिपूर्ण अनुभव आहे. त्यामुळं कोणताही म्हणजे लोकांना ही अडचण येणार नाही. मुख्यमंत्री सहाय्यतेच्या ऑपरेशनचा विषय असू दे, कुठलाही विषय कोणताही मार्गी लागणार, माझ्याकडून कोणताही कमी पडणार नाही याची मी ग्वाही देतो.
जनस्वराजचे एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून आपलं नाव लौकिक होतं. आपण अचानक भाजपमध्ये आलात आणि उमेदवारी मिळाली. एक उचल्या उमेदवार तिथं आलाय असा विरोधकांचा आरोप आहे.
नाही, उचल्याचा विषय नाही, मी कामच करतो. गेली सात आठ वर्षे या तालुक्यामध्ये काम करतोय, त्यामुळे उचल्या दररोज मी कुठलं की ते त्यामुळे उचलल्याचा काही विषयच नाही आहे. आणि जनसुराज्य, भाजप, शिवसेना ही महायुती आहे, त्यामुळे एकमेकाच्या चिन्हाची ॲडजस्टमेंट कुठेही होते.
मग कुंभोजमध्ये ही युती का तुटली?
नाही, ज्या त्या जिथं मैत्रीपूर्ण संबंध आहे तिथं मैत्रीपूर्ण संबंध ठेवले, जिथं शक्य होते तिथे युती केलेली आहेत, महायुती केलेली आहेत. त्याच्यामुळे असं काही नाही की रुई जिल्हा परिषद सगळ्यांचं एकमत झालं, महायुती झाली, मला सर्वांनी एकमतानं उमेदवार दिली, त्यामुळे मी महायुतीचा उमेदवार झालो.
ओके.
Thank you.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.